पुतणीचे लग्न आटोपून नागपूरवरून वडसाकडे परत येताना ब्रम्हपुरी तालुक्यातील खरबी गावालगत झालेल्या भीषण अपघातात कुटुंबातीलच दोन जागीच ठार तर तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना दहा जुलै बुधवारी पहाटे पाचच्या दरम्यान घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गडचिरोली जिल्ह्यातील वडसा येथील पत्रकार जितेंद्र परसवानी यांच्या परिवारातील पुतणीचे लग्न नागपूर येथे होते. लग्न आटोपून परसवाणी परिवारातील दोन चार चाकी वाहनाने नागपूरवरून वडसा आपल्या गावाकडे निघाले. दोन्ही गाड्या मागे पुढे होत्या. अपघात गाडी चालकाने नागभीड येथे डिझेल भरण्यासाठी गाडी थांबवून सोबत असलेल्या दुसऱ्या गाडीतील लोकांना पुढे जाण्यास सांगितले. दरम्यान दुसऱ्या गाडीतील नातेवाईक खरबी टोलनाका पार करून आपली मागील गाडी अजून का बरं आली नाही म्हणून नातेवाईकांनी जितेंद्र परसवाणी आणि इतर गाडीतील लोकांना फोन केला, मात्र प्रतिसाद मिळाला नाही म्हणून त्यांनी आपली गाडी वळवून नागाभिडाच्या दिशेने निघाले असता त्यांना अपघात झाल्याचे दिसले. सदर अपघातात ब्रम्हपुरी लगत ब्रम्हपुरी ते नागभीड रोडवरील खरबी फाटाजवळ दहा जुलै रोजी सकाळी पाच वाजताच्या दरम्यान टाटा टियागो क्रमांक एम एच तेहतीस व्ही एक्क्याण्णव अडतीस आणि आयशर क्रमांक एम एच चाळीस सी टी शून्य पाच चौऱ्याहत्तर यांचा अपघात झाला. या अपघातात पत्रकार जितेंद्र परसवाणी यांचे भाऊ दिलीप परसवाणी वय वर्ष पंचावन्न व पत्नी मेहेक जितेंद्र परसवाणी वय वर्ष बेचाळीस हे दोघे जण जागीच ठार झाले. तर जितेंद्र परसवाणी वय वर्ष पंचेचाळीस, गौरव जितेंद्र परसवाणी वय वर्ष सतरा, उदय जितेंद्र परसवाणी वय वर्ष दहा हे गंभीर जखमी झाले असून त्यांना ब्रम्हपुरी येथील आस्था रुग्णालयात भरती करण्यात आले. सदर अपघात एवढा मोठा होता की गाडीचा चकणाचूर झाला. अपघाताची माहिती मिळताच पत्रकार नंदू गुड्डेवार आणि नाना नागतोडे यांनी घटनास्थळी जाऊन जखमींना बाहेर काढून पोलिसांना सूचना दिली. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न लावता घटनास्थळी दाखल होत घटनेचा पंचनामा करून मृतकांना ब्रम्हपुरी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी नेण्यात आले. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अनिल जिट्टावार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास करीत आहेत. Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.